नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळते. आता इकडे भुवनेश्वरी आणि अक्षरा बोलू लागत असतात. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते अक्षराला, सुनबाई प्लीज आता तुम्ही नकार देऊ नका, आमच्याबरोबर घरी चला तुम्ही. तेवढ्यात अक्षरा म्हणते, सॉरी, मी तुमच्याबरोबर घरी येऊ शकत नाही. जोपर्यंत तुम्ही माझ्या अटी मान्य करत नाही ना तोपर्यंत मी तुमच्याबरोबर घरी परत येऊ शकत नाही. तेवढ्यात लगेच भुवनेश्वरी पण म्हणते, आम्ही तुमच्या नावावरती सगळी इस्टेट द्यायला तयार आहे, आमचं सोनं आम्ही तुम्हाला देऊन टाकू, प्लीज तुम्ही घरी परत चला. तेवढ्यात अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम तुम्हाला हेच कळत नाही ना, मला तुमची इस्टेट तुमचं सोनं काही बी एक नको आहे आम्हाला, आम्हाला फक्त आमची शाळा हवी आहे. शाळा म्हणजे माझं ते दुसरं घर आहे आणि तुम्ही ती शाळा बंद करायला निघलाय म्हणून मी त्या घरी अजिबातच येणार नाही. तेवढ्यात लगेच भुवनेश्वरी बोलते, पण ते आता कोर्टाच्या हातात आहे, ते माझ्या हातात नाहीये. जर का ते माझ्या हातात असतं तर मी ती शाळा वाचवली असती. तेवढ्यात लगेच अक्षरा बोलते, मग आता मी पण त्या घरी अजिबातच येऊ शकणार नाही. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, आम्ही तुमच्यासाठी काही पण करायला तयार आहे, तुम्ही काही दुसरं मागा ना, आम्ही तुम्हाला दुसरं देऊ. आम्ही तुम्हाला घराच्या बाहेर काढलं पहिले, आम्ही तुमच्याबरोबर खूप चुकीचं वागलो, ते सगळं आम्हाला मान्य आहे, त्याच्याकरता तुम्ही आम्हाला माफ करा, आम्ही तुमचे पाया पडतो, प्लीज तुम्ही आम्हाला माफ करा आणि तुम्ही घरला परत चला. तेच अक्षरा पण म्हणते, जर का तुम्ही शाळा वाचवली तर मी त्या घरी लगेच येईल. त्यातलेच भुवनेश्वरी पण म्हणते, आम्ही तुम्हाला हेच तर सांगतोय, ते आता आमच्या हातात नाहीये, जर का आमच्या हातात असतं तर आम्ही पूर्णपूर्ण प्रयत्न केला असता आणि त्या शाळेतनं काय आम्हाला काही फायदा होत नाहीये, आमचं त्या शाळेमधनं फक्त आणि फक्त नुकसानच होतंय, तुम्हाला पण कळत नाहीये. तेवढ्यातलेच अक्षरा म्हणते, अहो भुवनेश्वरी मॅडम ती शाळा आहे, त्याच्यामधनं फायदा आणि तोटा आहे, काय बोलताय बरं तुम्ही, त्याच्यातनं कित्येक मुलं शिकता, कित्येक मुलांचं भविष्य त्याच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला हे का कळत नाही, त्याच्यातनं तुम्ही फायदा का बघताय, ती एक शाळा आहे, तो अजिबातच बिझनेस नाहीये. तेवढ्यातलेच भुवनेश्वरी पण बोलते, ते तुम्ही फुलपगारे सरांसारखं आता बोलू नका, प्लीज तुम्ही घरला परत चला, आम्ही तुमच्या पाया पडतो, असं म्हणून डायरेक्ट भुवनेश्वरी अक्षराच्या पायाजवळ जाते. लगेच अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम हे काय करताय तुम्ही, असं अजिबातच करू नका, तुम्ही माझ्या आईच्या समान आहे, तुम्ही माझे पाय का पडताय बरं, भले तुम्ही किती पण चुकीच्या वागले असेल पण मी तुम्हाला माफ केलंय, तुम्ही माझे पाय पडू नका. हे ऐकून भुवनेश्वरीला एकदम आनंद होतो. आता भुवनेश्वरीच्या सांगण्यानुसार अक्षरा त्या घरी जाईल का आणि अक्षरा त्या घरी गेल्यावरती सगळं सत्य घरच्यांसमोर येईल का नाही आणि मालिकेत नेमकं पुढे काय ट्विस्ट होतो हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेमध्ये नेमकं पुढे काय होईल, अक्षरा घरी जाईल का नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.